गहू घेतले आपण दोन तीन दिवस भिजवलेत, आता मस्त फुगलेत ते चांगले. आणि आता आपण ना हे बघा चिक कसा निघतोय मस्त अगदी. आज ते वाटायचे आणि उद्या आपल्याला करायच्या छान अशा कुरड्या. तर आता चला आपण एवढे घेऊ वाटून, म्हणजे उद्या आपल्याला कुरड्या म्हणजे उद्या कुरड्या करायला आपला चिक तयार. अगं बाई, आता तरी मिक्सर आल्यात. पहिला आम्ही पाट्या वाटून कुरड्या करत होतो. पाट्या वाटायला लागायचं एवढं गहू, आणि मग ते असं चाळून गाळून कुरड्या करायच्या. आता तर मशीन निघले, त्याला दोन माणसं असली ना पटकन उरकतं. बारीक नाही करायचं. आपण तुरटीचा खडा टाकू म्हणजे चिक सगळा खाली बसन आणि लाल नाही होणार, काही नाही, एकदम मस्त चिक होणार आहे आपला. आता हे असंच झाकून ठेवायचं आणि उद्या सकाळी याच्यावरचं पाणी पाणी काढायचं, खाली चिक राहणार. आणि आता याला असंच झाकण लावून ठेवू आपण सकाळपर्यंत निथळायला. आणि हे बघा त्याचा चोथा, हा गव्हाचा चोथा आहे ना, हा आपण आपल्या गाईला होईन. आता गाया चांगल्या खातात. आता पूर्वीला मस्त यात लसूण मिरची घालून मस्त असे बिबड्या म्हणायचे त्याला, थापून करायचे. पण आता नाही, आता आपल्या गाईसाठी होईन. मस्तच निघलेलं आहे अगदी, लय बारीक नाही झालं आणि मोठं नाही राहिलं, एकदम चांगला चिक पडलेला आहे. आणि एक लाल पण नाही होणार बघा एवढा. चला आता हे ना आपण आपल्या गाईला चारू, धार काढताना आंबवण लागतंच ना, मग ते पानवायला होईन तिला. तर आपण ठेवलंय आधान आणि आपल्या दोन किलो गव्हाला थोडा चिक पडलाय, एक दीड किलोचा असेल तर त्याच हिशोबाने पाणी ठेवलंय, जेवढा चीक तेवढंच पाणी. आणि थोडंसं पाणी जास्त ठेवलं का तर ते काढून ठेवता येतं आणि पुन्हा जर लागलंच तर ओतता येतं.
पहिलं थोडंसं दे, नंतर सारखं मग हात गा उष्ट करायचं नाही बघा, मग ते खाली
तर हा चिक सगळा खाली जाम राहून बसलेला मी सगळा चमच्याने खुल्ला केला आहे आता.
थोडस काढायचं तो बंद केलं लगेच.
आणि आपल्या आदनाला अगदी मस्त अशी उकळी आली. त्यामध्ये जिरं आणि मीठ टाकलेलं आहे, बस फक्त एवढंच. आणि मी काल को तुरटीचा खडा टाकून ठेवला होता ना रात्री, तो मी काढला बाहेर.
काल तुरटी टाकलेली खडा.
आणि आता सुनबाई ओतते आणि मी तो चिक हलवते. तर चुलीवरती अगदी छान हलवता येतं आणि मस्त पाहिजे तसा जाळ लावता येतो. एकदा पाण्याला उकळी आली ना की काही वेळ लागत नाही, पटकन होतं. आणि जास्ती जाळ घातल्यावर पण ते खाली लागतं, म्हणून आपलं मापातच जाळ असावा. तर बघा लगेचच चीक होत आलाय आपला, अगदी गुठळ्या झाल्या नाही, काहीच नाही, इतका मस्त चीक झाला ना. कारण थोडाच होता ना, आणि त्याचं प्रमाण असतं एक किलो गव्हाच्या तीस ते पस्तीस कुरड्या होत असतात, ते पण बारीक तार असेल तर.
तोंड तिकडे धर.
आता विषय असा झाला आहे, माझ्याकडं सोऱ्या आहे त्याची तार आहे मोठी आणि मी दुसऱ्या जाऊबाईचा आणला आहे त्याची पण तार आहे मोठीच. तर आपल्या कुरड्या थोड्या कमीच होणार आहेत. आणि चीक झाला, मी देते भरून सोरे, दोन सोरे आणि सुनबाई आणि आपली तनू ह्या दोघीजणी करतात कुरड्या. आणि आता याच्यानं जास्तीत जास्त पन्नास एक कुरडे होणार, कारण तार मोठी आहे त्याच्यामुळं कमी होणार. आणि आपल्याला लहान नाही कुरड्या, अशा मोठ्या मोठ्याच पाहिजेत. आपल्याला काही विकायला न्यायच्या नाही, घरी खाण्यासाठी पाहिजे म्हणल्यानंतर कुरडई ही मोठीच. तर चला आपल्या कुरड्या करून होत आल्यात आणि सगळ्या मोजल्या तर कुरड्या झाल्यात पन्नास पंचावन्न झाल्यात पोरांनी चिकबीक खाऊन. तर कशा झाल्या कुरड्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मिक्सरवर वाटल्यात तरीसुद्धा छान असा चीक पांढरा शुभ्र पडला होता. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.